नवी मुंबईच्या ऐरोली परिसरातील रबाळे येथे यावर्षीची दिवाळी काहीशी वेगळीच होती, कारण इथे दिवे फक्त घरांमध्ये नाही तर निराधार महिलांच्या चेहऱ्यावरही आनंदाचे दिवे पेटले. सावित्रीबाई फुले महिला मंडळ, रबाळे यांच्या पुढाकाराने आणि शिवसेना शिंदे गटाच्या नवी मुंबई उपजिल्हा संघटिका Vatsala Kamble यांच्या नेतृत्वात रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मैत्रेय बुद्ध विहार समोर एक आगळावेगळा सामाजिक उपक्रम पार पडला. या उपक्रमात पाचशेहून अधिक निराधार महिलांचा सत्कार करण्यात आला. प्रत्येक महिलेला साडी, मिठाई आणि भेटवस्तू देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते ठाणे जिल्ह्याचे खासदार naresh maske, शिवसेना नवी मुंबईचे उपनेते Vijay Chougule, शिवसेना नवी मुंबई जिल्हाध्यक्ष द्वारकानाथ भोईर, शिवसेना महिला संघटिका शीतल कचरे या मान्यवरांनी उपस्थित राहून Vatsala Kamble यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं आणि समाजातील उपेक्षित घटकांपर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवण्याच्या या उपक्रमाचं स्वागत केलं.
दर सालाप्रमाणे याही वर्षी वत्सलाताईने या निराधार महिलांना एक आगळी वेगळी भेट देण्याचं त्यांनी ठरवलंय. दरवर्षी असं समाजकार्य करत असतात आणि समाजकार्याच्या माध्यमातून या लोकांचा विसर न पडून देता प्रामुख्याने या लोकांचा सन्मान. खरं पाहिलं तर दिवाळीचा गोडवा हा प्रत्येकाच्या घरात असतो, पण निराधार महिलांचा गोडवा हा वत्सलाताईच्या माध्यमातून होतोय, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. असेच समाजसेवा घडत राहावं.
ना झुका सका जिसे जमाना, वो एक नाम है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आपण नेहमीच म्हणतो, अंधाऱ्या वस्तीत भीमानं लावलाय दिवा. या अंधाऱ्या वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक दिवा लावला, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा एक अधिकार दिला आणि त्या अधिकारातूनच आणि तिले त्यांनी दिलेला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या नाऱ्यातून तयार झालेल्या आपल्या वत्सलाताई कांबळे यांचं प्रथम मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाकरता उपस्थित आपले उपनेते विजयजी चौगुले, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शीतलताई कचरे, चेतन पाटील, शशिकला जाधव, मैनाताई कोकाटे, साईनाथ वाघमारे आणि उपस्थित सर्व महिला वर्ग. दिवाळीचा दिवस आहे, दिवाळीचा सण आहे आणि ही दिवाळी प्रत्येकाच्या आयुष्यात यावी हा आनंद. दिवाळी म्हणजे काय? दिवाळी म्हणजे आनंद साजरा करण्याचा जो दिवस, तो दिवाळी. तुम्ही सर्व महिला या ठिकाणी कार्यक्रमाचं लिहिलं होतं की निराधार महिलांना मदत, पण वत्सलाताई आपल्यासारखी लोक आणि Vijay चौगुलेंसारखी नेते जर आपल्या मागे असतील तर आपल्याला निराधार समोरच्यांना म्हणणं मला योग्य वाटत नाही, कारण आपला आधार त्यांना कायम आहे. लोक स्वतःसाठी जगतात, पण लोकांसाठी जगणं हे फार वेगळं असतं. हा दीपावलीच्या दिव-, दीपावलीच्या दिवशी प्रत्येकाला वाटतं एक नवीन कपडा, एक गोडधोड आपल्या घरात व्हावं आणि ते काम वत्सलाताई तुम्ही यांनी या ठिकाणी करत आहात. गेले बारा तेरा वर्ष आपण या विभागामध्ये शैक्षणिक काम करत आहात. शाळेच्या माध्यमातून या महिलांना रोजगार देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. हे मी पाहतो. अनेक छोटे मोठे विषय, अनेक लोकांच्या अडचणी घेऊन तुम्ही ठाण्याला येत असतात, माझ्या कार्यालयात येत असतात. त्याच्या मागची तुमची तगमळ, तुमची तळमळ मी पाहिलेली आहे. आणि आपण जो या ठिकाणी कार्यक्रम केलात, या निराधार महिलांना आधार देण्याचा जो आपण प्रयत्न करताय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला सगळ्यांना एक मूळ मंत्र दिलेला आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. हे समाजकारणाचं आपण काम करताय. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य लाभे आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, एवढ्याच या शु-, या ठिकाणी मी दीपावलीच्या दिवशी शुभेच्छा देतो. आलेल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, निर्माण व्हावं आणि आनंदाचे क्षण वारंवार यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
विशेष मान्यवर म्हणून उपस्थित शशिकला जाधव, पत्रकार प्रमोद रणदिवे, सखुबाई सावंत, नेहा देडे, मीनाबाई कांबळे, आशा मुजमुले, सुनीता गायकवाड, लता गायकवाड आणि छायाबाई राठोड या सर्वांचा विशेष सत्कार आयोजकांकडून करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन सावित्रीबाई फुले महिला मंडळ, रबाळे यांच्या पुढाकाराने पार पडले. Vatsala Kamble यांनी दिवाळीचा खरा अर्थ समाजासमोर उभा केला. दिवे फक्त भिंतीवर नाही, तर मनांमध्ये पेटवले. त्या म्हणाल्या, प्रत्येक महिलेला दिवाळी साजरी करण्याचा हक्क आहे आणि हा उपक्रम त्याच भावनेतून उभारला आहे. ही दिवाळी फक्त आनंदाची नाही, तर समाजातील अंधार दूर करून उजेड पसरवण्याची एक प्रेरणादायी सुरुवात आहे. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
वत्सलाताई कांबळे यांच्या माध्यमातून निराधारांना आधार देण्याचं काम या दीपावलीच्या दिवशी त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांना प्रोत्साहन देणं, लोकांना दिवाळीच्या शुभेच्छा देणं हे माझं काम आहे. पदाधिकारी, खासदार म्हणून आपल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभं राहणं आणि चांगलं काम करतं त्याचं कौतुक करणं याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
मला हेच म्हणायचंय की अ, महिला असून एकदम धडाडीनं आमच्या वत्सलाताई काम करतात आणि जे पुरुष मंडळी करू शकत नाहीत त्या महिला असून ते प्रत्येक गोष्टीला धावून असतात. कोणाचा ऍक्सिडेंट हो या कोणाचं शाळेचं काम असो या कोणाचं हॉस्पिटलचं काम असो, तर धावत येतात. आणि ह्या ज्या निराधार महिला आहेत त्यांना अगदीच त्यांनी आज खूप खुश केलेलं आहे. मला पण हे बघून खूप आनंद झालेला आहे, जेणेकरून आज बायांच्या चेहऱ्यावरती एक हसमुख चेहरा होता की कुणीच निराश नव्हतं. मला हे त्यांचा आनंद बघून खूप आनंद झालाय आणि आम्हाला पण त्यांच्यासोबत आम्ही राहतोय तर आम्हाला पण खूप भ- खूपच म्हणजे खूपच अगदी आनंद झालेला आहे. मी ईश्वरचरणी हेच प्रार्थना करते की त्या अशाच पुढे जाव्यात आणि आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव असंच पाठीशी राहू. हो, भावी नगरसेविका आम्ही कधी पण एनी टाइम त्यांच्यासोबत साथ द्यायला तयार आहेत की आम्ही ईश्वरचरणी हेच प्रार्थना करतो की त्या भावी नगरसेविका म्हणून याव्यात, हे स्वप्न आहे आमचं. दिवाळी निमित्त अं, ज्या ह्या महिला आहेत आज त्यांच्या चेहऱ्यावरती एकदम आनंद पाहून दिवाळी सगळ्यांची साजरी चांगल्या प्रकारे झालेली आहे, जेणेकरून आज कुणाच्या चेहऱ्यावर निराशपणा नव्हता आणि सगळ्यांचीच दिवाळी आनंदात झाली आहे. आणि ह्याच्या पुढे पण आणि ह्या ह्याच प्रकारे एक साडी आणि एक पेढ्याचं पाकिट त्यांनी दिलेलं आहे की ते खूपच आनंदाची गोष्ट आहे की जेणेकरून आज कुणी कुणाला एक रुपयाचं कुणी खर्च करत नाहीत, की त्या धाडस करून दोन दिवसात त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे आणि कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे पार पाडलेला आहे.
मैं बेचेला मैडम को बहुत बहुत आभारी मानती हूँ, क्योंकि जो लोग काम नहीं किया आज बेचेला मैडम ने किया। विधवा बाई को कहीं ठिकाना नहीं है, उसके लिए इन्होंने कपड़ा दिया, एक डब्बा दिया मिठाई का। कितना बाई लोग, विधवा बाई लोग रो रही थी खुशी से, खुशी का आंसू था वो, क्योंकि आज तक मतलब एक उन्नीस में या एक बीस में आज तक कोई नहीं मतलब बांटे थे, लेकिन इन्होंने आज वो करके दिखाए। कहते हैं ना, नारी शक्ति, नारी शक्ति बहुत शक्ति है, कोई माने या ना माने ये बात को मान के चलती हूँ मैं। और आभारी हूँ मैं Vijay Chougule जी का और हाँ naresh maske का।
naresh maske
उन्होंने भी सही टाइम पे आए, मुझे बहुत ही अच्छा लगा, क्योंकि समाज में ऐसा होना चाहिए, एक महिला का जागरूक होना चाहिए। तो मैं आभारी हूँ, धन्यवाद।
वार्ड क्रमांक एकोणीस वीस मधून जे आपल्या निराधार महिला आहेत त्या महिलांना आशीर्वाद देण्यासाठी नया मुंबईचे ठाणे जिल्ह्याचे खासदार साहेब मस्के साहेब, विजयजी चौगुले साहेब आणि द्वारकानाथ भोईर साहेब यांनी येऊन ह्या गोरगरीब महिलांना, ज्या निराधार महिला आहेत, खरंच नि-, निराश राहतात, त्या महिलांना मी कार्यक्रम का घेते की ती महिलांना निराश नको आहे. दीपावलीच्या निमित्त सर्वांच्या घरी तर गोड गोड असतंच, पण माझ्या एक खारीचा वाटा म्हणून एक साडी, दरवर्षी तर मी रवा मैदा वाटत असते, पण मिल बंद पडल्यामुळं मी त्यांना साडी व एक पेढ्याचं पाकिट हे नवी मुंबई शिवसेना उपजिल्हा संघटनेच्या या नात्याने मी त्या महिलांना, एक गरीब महिलेमधून मी इथपर्यंत आलेले आहे, त्या गरिबीची जाण आहे मला, म्हणून या महिलांना निराधार महिलेच्या माध्यमात काय यत्न असतात त्यांना मला माहिती आहे. आज दीपावलीचा सण आहे पण ती थोड्या निराश असतात, म्हणून हा कार्यक्रम मी निराधार महिलांचा एकमेव एकत्र घेतलेला आहे. काही असो, हॉस्पिटलचा असो किंवा मुलाचं काही ॲडमिशन असो, चौगुले साहेब तर नेहमीच करतात, आदरणीय खा आपले खासदार साहेब पण मदत करतात, भोईर साहेब आपल्या सर्व महिलांना काही मुलांचं ब-, या फी असेल, काही असेल दवाखान्याचं, तो आवर्जून आम्हाला मदत करतात, माझ्या महिलांना करतात.